नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रलंबित मागण्या या जून महिन्यामध्ये पूर्ण होणार आहेत, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता कर्मचाऱ्यांच्या कोणत्या तीन प्रलंबित मागण्या या जून महिन्यामध्ये पूर्ण होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण होणार. Demand of employee. Maharashtra राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य शासनाने अलीकडच्या काळात सरकारी नोकरदारांच्या फायद्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. जून महिन्यात राज्य कर्मचाऱ्यांच्या तीन प्रमुख मागण्या हे पूर्ण होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांच्या पगारात लक्षणीय वाढ या ठिकाणी होणार आहे. बघा, या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या लाभाची या तीन मुख्य घटकाची संपूर्ण माहिती देत आहोत आणि त्याचा त्यांच्या आर्थिक स्थितीवर काय परिणाम होणार आहे याची देखील चर्चा या ठिकाणी करणार आहोत. बघा, पहिला आहे पहिला मुख्य निर्णय, वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसी मंजूर. बघा, एकूणच ऐतिहासिक शासन निर्णय काय असणार आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला सुरुवातीला दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी आपल्या महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एक ऐतिहासिक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. या निर्णयाद्वारे वेतन त्रुटी निवारण समितीने केलेल्या अत्यंत महत्त्वाच्या शिफारसी हे मान्य करण्यात आल्या आहेत. एकशे चार संवर्गांना फायदा. या निर्णयाचा सर्वात मोठा फायदा असा आहे की एकशे चार वेगवेगळ्या संवर्गातील सरकारी पदांना जून दोन हजार पंचवीस पासून नवीन आणि सुधारित वेतन श्रेणी लागू होणार आहे. हे म्हणजे हजारो राज्य कर्मचाऱ्यांच्या हजारो राज्य कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात वाढ होणार आहे. त्यानंतर निवृत्ती वेतनधारकांना याचा लाभ होणार आहे. केवळ सेवारत कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर निवृत्ती वेतनधारकांना देखील या निर्णयाचा लाभ या ठिकाणी होणार आहे. त्यांना सुधारित त्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार एक जून दोन हजार पंचवीस पासून वाढीव निवृत्ती वेतन मिळण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर थकबाकीचा मुद्दा. तथापि शासनाने स्पष्ट केले आहे की या निर्णयात या निर्णयात वेतन फरकाची थकबाकी रक्कम समाविष्ट नाही. यामुळे काही कर्मचारी हे निराश झाले असले तरी वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसी हे मान्य झाल्याने एकंदरीत समाधान व्यक्त होत आहे. बघा, दुसरा मुख्य निर्णय आहे एकूणच महागाई भत्त्यात वाढ.
या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढ. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात आहे आणि आता आता राज्य कर्मचाऱ्यांना देखील हाच दर या ठिकाणी लागू होणार आहे. बघा, सध्याची स्थिती आणि वाढ कशी असणार आहे. सध्या आपल्या महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे. या नवीन निर्णयानुसार हा दर पंचावन्न टक्के केला जाणार आहे, म्हणजे दोन टक्क्याची वाढ होणार आहे. ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी प्रभावी होणार आहे. बघा, जून महिन्यात अपेक्षित जाहिरात. सूत्रांच्या माहितीनुसार या महागाई भत्ता वाढीचा अधिकृत शासन निर्णय हे जून महिन्याच्या शेवटपर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. बघा, तिसरा मुख्य निर्णय आहे महागाई भत्ता आणि थकबाकीचा लाभ. बघा, पूर्वलक्षी प्रभाव काय असणार आहे. या राज्य कर्मचाऱ्यांसाठी सर्वात आनंदाची बाब म्हणजे या महागाई भत्त्याची वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार आहे. याचा अर्थ असा आहे की जानेवारी ते मे दोन हजार पंचवीस या पाच महिन्याच्या या कालावधीतील महागाई भत्ता या फरकाची संपूर्ण रक्कम हे कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हे झालं एकूणच पूर्वलक्षी प्रभाव म्हणजे महागाई भत्ता आणि थकबाकीचा लाभ. त्यानंतर आहे थकबाकीची गणना कशी केली जाणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस पासून त्रेपन्न टक्के ऐवजी पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळणार असल्याने या दोन टक्क्याच्या फरकाची पाच महिन्याची थकबाकी ही एकत्रित रक्कम म्हणून दिली जाणार आहे. यामुळे कर्मचारी वर्गांना मोठी आर्थिक या ठिकाणी मदत मिळणार आहे. बघा, त्यानंतर आहे कर्मचाऱ्यांच्या प्रतिक्रिया. बघा, संमिश्र प्रतिक्रिया काय असणार आहे. या निर्णयाबाबत राज्य कर्मचाऱ्यांमध्ये संमिश्र संमिश्र प्रतिक्रिया दिसून येत आहे. एकीकडे वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसी मंजूर झाल्याने आणि महागाई भत्त्यात वाढ होत असल्याने समाधान व्यक्त होत आहे आणि दुसरीकडे दुसरीकडे वेतन फरकाची थकबाकी न मिळाल्याने काही प्रमाणात नाराजीही दिसून येत आहे. या कर्मचारी संघटनांकडून या निर्णयाचे स्वागत करण्यासोबतच या थकबाकीच्या मुद्द्यावर शासनाकडे पुढील मागण्या करण्याची तयारी दिसत आहे. त्याचा असा विश्वास आहे की हे निर्णय एक सुरुवात आहे आणि पुढेही हे कर्मचारी हितांचे निर्णय होत राहतील. बघा, आर्थिक प्रभाव काय असणार आहे. मासिक पगारात वाढ. या तीनही निर्णयामुळे या तीनही निर्णयामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या या मासिक पगारात उल्लेखनीय वाढ होणार आहे. वेतन श्रेणी सुधारणा, महागाई भत्त्यात वाढ आणि थकबाकीच्या रकमेमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. त्यानंतर आहे दीर्घकालीन फायदे. बघा, हे निर्णय केवळ तात्काळ फायद्याचे नसून दीर्घकालीन आर्थिक सुरक्षेसाठी देखील महत्त्वाचे आहेत.
निवृत्ती वेतनधारकांना देखील लाभ मिळत असल्याने त्यांच्या भविष्यातील आर्थिक सुरक्षेत या ठिकाणी वाढ होणार आहे. बघा, एकूणच टप्प्याटप्प्याने अंमलबजावणी काय असणार आहे. शासनाने या निर्णयाची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने करण्याची योजना आखली आहे. जून दोन हजार पंचवीस पासून वेतन श्रेणी सुधारणा प्रभावी होणार असून या महागाई भत्त्याचा निर्णय हे जून महिन्याच्या अखेरपर्यंत अपेक्षित आहे. बघा, प्रशासकीय तयारी काय असणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा तयारी करत आहे. वेतन गणना, थकबाकी मोजणे आणि खाते व्यवहार यासाठी विशेष तयारी केली जात आहे. त्यानंतर आहे आणखी सुधारणांची शक्यता. या निर्णयानंतर राज्य कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांवर देखील विचार होण्याची शक्यता आहे. शासनाने कर्मचारी कल्याणाला प्राधान्य दिले असल्याने भविष्यात भविष्यात आणखीन सकारात्मक निर्णय होण्याची अपेक्षा आहे. बघा, कर्मचारी कल्याणाचे महत्त्व काय असणार आहे. या निर्णयावरून असे देखील स्पष्ट होते की राज्य सरकार कर्मचारी कल्याणाला गांभीर्याने घेत आहे आणि हे त्याच्या मनोबल वाढवण्यासाठी आणि कार्यक्षमता सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहे. आपल्या महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत आनंदाचा आहे. वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसी मंजूर होणे, महागाई भत्त्यात वाढ आणि थकबाकीचा लाभ मिळणे या तीन महत्त्वाच्या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीत उल्लेखनीय सुधारणा होणार आहे. हे निर्णय केवळ आर्थिक फायद्याचे नसून कर्मचाऱ्यांच्या मनोबलाच्या दृष्टीने देखील महत्त्वाचे आहेत. राज्य शासनाने राज्य शासनाने कर्मचारी हिताला दिलेले प्राधान्य हे स्तुत्य आहे आणि यामुळे प्रशासकीय कार्यक्षमतेत देखील वाढ होण्याची अपेक्षा आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रलंबित मागण्या आता या जून महिन्यामध्ये पूर्ण होणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.